शिवानी शिंदे ज्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये शिकत आहे, त्या शिक्षण संस्थेच्या संचालिका स्वरांजलीताई हिंगे आपल्या सोबत आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
किती मुली आहेत आणि तुमच्या शिक्षण संस्थेचं नाव काय आहे?
एकूण 100 मुली आहेत. राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्थेमध्ये 100 मुली आजपर्यंत शिकत आहेत.
कधी चालू केलेली शिक्षण संस्था आहे?
10 वर्ष झाली.
10 वर्षामध्ये किती विद्यार्थी घडवले?
50-60 वर्षाला घडून बाहेर कार्यक्रमाला वगैरे जात आहेत आणि घरी पण जातात. समजा 3 वर्षाचा कालावधी असतो. त्या 3 वर्षामध्ये प्रत्येक मुलगी भागवत शिकते, गायन शिकते, कीर्तन शिकते, पखावज शिकते आणि परत प्लस शास्त्र पण शिकवतो आणि मुलींना संरक्षणासाठी आपण शस्त्र पण शिकवतो. लाठीकाठी, तलवार, दानपट्टा, बाणा हे सर्व विषय आपण मुलींना दिले जातात.
आता हे जे तुम्ही शिकवता, या मुली सर्व निवासी असतात का घरून येऊन जाऊन करतात?
आणि निवासी आहेत आपल्या संस्थेमध्ये. राहणं वगैरे, शालेय शिक्षण आणि वारकरी संप्रदायाचं सर्व शिक्षण आपल्या संस्थेमध्ये दिले जातं.
आता शालेय शिक्षणाची वेळ तर समजा दुसऱ्या शाळेमध्ये जात असतील तर मग त्या वेळा कशा ऍडजस्ट करता?
सकाळ सत्र, दुपार सत्र शाळेचा टायमिंग असतो. ज्या सकाळच्या सत्रामध्ये मुली शाळेमध्ये जातात त्यांचा दुपारच्या सत्रामध्ये पाठ असतो म्हणजे संस्थेचा, आणि ज्या दुपारच्या सत्रामध्ये शाळेमध्ये जातात त्यांचा सकाळ सत्रामध्ये पाठांतर घेतलं जातं.
शिवानीच्या बाबत काय सांगाल?
शिवानीचं इतकी अफाट महाराष्ट्रभर व्हायरल झाल्याबद्दल मला खूप आनंद वाटतोय आणि एक आपल्या संस्थेची विद्यार्थिनी एक चांगलं कार्य करते किंवा मग चांगलं काय म्हणतात ना व्हायरल होतीये, मला त्याचा खूप अभिमान वाटतोय.
तुम्हाला कधी कळलं तिच्यामध्ये हे गुण आहेत?
मला आले आले की मुलगी लगेच लक्षात येते ना, कारण 2-3 दिवस दरम्यान लगेच मुलींचा आवाज, स्वर, तिचं अभ्यास लगेच आमच्या लक्षात येतो. कारण 100 विद्यार्थिनी आपल्याला शिकवायच्यात म्हटल्याच्या नंतर मुलीच्या चेहऱ्यावरून आपल्या लगेच लक्षात येतं.
कारण ही गवळण तिनेच गायली पाहिजे हे तर तुम्हीच ठरवलं असाल ना?
हो, मीच ठरवलं होतं.
कारण दगडाला आकार काय देण्याचं काम असतं ह्या गुरु करत असतो, त्याची पारख ही तुम्हाला आता असते की आता या 100 मुली आहेत, या 100 मुलीपैकी रडू नको बाळा कोण म्हणणार आहे, तर ती याची पारख तुम्ही केली.
हो हो, बरोबर, अगदी बरोबर आहे. हो, हा शिवानीच म्हणणार आहे. कारण माऊली ज्ञानोबारायांनी माझ्याकडून ते तिला म्हणायला सांगितलं आणि माऊली ज्ञानोबारायांनी ती कृपा करून घेतली आमच्यावरती.
आज काय वाटतंय?
आज खूप आनंद वाटतोय, कारण शिवानीच्या संदर्भामध्ये ना आम्हाला गेल्या महिन्यापासून तारखी बुक झालेल्या आहेत, एकही तारीख शिल्लक नाही. कारण इतके कार्यक्रम भरपूर गणपती पिरियडमध्ये, परत आता एक नवीन गाणं गणपती बाप्पाचं व्हायरल झालं आहे, ते युट्यूबला सुमित कंपनीवाल्यांनी ते गाणं व्हायरल केलं आहे.
म्हणजे शिवानी शिंदे पुढे आली, त्याच्या पाठीमागे राजमाता शिक्षण संस्था पुढे आली.
हो, अगदी बरोबर.
या होत्या स्वरांजलीताई हिंगे. एक कुठलाही शिक्षक हे पाहत असतो की आपल्या सर्व विद्यार्थ्यांमध्ये काय गुण असतात आणि ते गुण या हरिभक्तपरायण स्वरांजलीताई यांनी शिवानीमध्ये पाहिले आणि शिवांजलीची ती गवळण आज प्रचंड व्हायरल होत आहे. नवे नवे तर आज ती प्रत्येकाच्या मुखामध्ये जात आहे. या शिक्षण संस्थेच्या संचालिका आहेत, त्यांनाही धन्यवाद. आणि शिवानीसारखा हिरा घडवला त्यांनी, भविष्यामध्ये त्याच्यामध्ये चांगला आकार येईल असंच आपण म्हणूया. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, बेल्हा.